आपण पाहताय maymauli news channel.
पिंपरी चिंचवड पुणे अंमली पदार्थ विरोधी पथकाची धाडसी कारवाई. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी चाकण परिसरात गांजा विक्री करणाऱ्या दोन इसमासह सुमारे बारा किलो गांजा, एक बुलेट मोटरसायकल असा सर्व मिळून साडेसात लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय संतोष पाटील यांच्या आदेशाने अंमली पदार्थ विरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय विक्रमजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक माननीय ज्ञानेश्वर दळवी, पोलीस अंमलदार श्री मयूर वाडकर, शिल्पा कांबळे, श्री रणधीर माने, श्री सदानंद रुद्राक्षे व गोविंद डोके हे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी चाकण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना इसम नामे सलमान हसन सय्यद व एकोणतीस वर्षे, राहणार शिवाजी महाराज चौक, सेंट्रल बँकेमागे, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे व सनी विजय शहा व एकवीस वर्ष, राहणार मावळे आळी, मौजे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे संशयितरित्या मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण सात लाख पासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा अकरा हजार आठशे दहा ग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्या विरुद्ध चाकण पोलीस ठाणे येथे N D P C S act कलम आठ क, वीस ब, दोन ब, एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवड पुणे पोलीस आयुक्त माननीय विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त माननीय वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस उपायुक्त माननीय विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय विक्रमजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक माननीय ज्ञानेश्वर दळवी, पोलीस अंमलदार मयूर वाडकर, शिल्पा कांबळे, रणधीर माने, सदानंद रुद्राक्षे व गोविंद डोके, चाकण पोलीस स्टेशनकडील महेश कोळी, महादेव बिक्कड यांचे पथकाने केली आहे. maymauli news चॅनलसाठी मोहन पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.